नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत वाहन चालक या पदासंदर्भातची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. पंधरा डिसेंबरपासून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सुद्धा सुरुवात झाली आहे. शेवटची तारीख अर्ज सादर करण्याची पाच जानेवारी आहे. तुम्ही अद्यापर्यंत सविस्तर जाहिरात पाहिली नसेल तर सविस्तर जाहिरात पाहू शकता. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप चॅनलला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज करत होते की सर, या पदासाठी फॉर्म भरत असताना ड्रायव्हिंग लायसन कशा प्रकारे असावं, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र कशा प्रकारे काढावं किंवा अनुभव प्रमाणपत्राचा फॉर्मॅट काय असावा आणि एकूण किती जागा आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या आग्रहास्तव या ठिकाणी हा व्हिडिओ तयार केला आहे. तर सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तर वाहन चालक या पदाकरता उमेदवाराची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी दोन वर्षाकरता तयार करण्यात येत आहे. म्हणजे निवड यादी सुद्धा ही दोन वर्षासाठी असेल आणि प्रतीक्षा यादी सुद्धा दोन वर्षाच्यासाठी असेल. तर या ठिकाणी पात्र उमेदवारांनी अर्ज सादर करायचा आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत एकूण किती जागा आहेत तर या ठिकाणी पहा, सव्वीस जागा या ठिकाणी प्रकाशित आहेत. सात जागा या ठिकाणी वेटिंगसाठी असतील. नागपूर खंडपीठाच्या अंतर्गत एकूण पाच, त्यानंतर औरंगाबाद खंडपीठाच्या अंतर्गत एकूण सहा. तर या ठिकाणी पहा वेतन श्रेणी किती आहे तर वेतन श्रेणी ही एस टेनचा स्केल असेल. म्हणजे जवळपास तुम्हाला पहिला जो पगार असेल तर तुमचा पहिला पगार हा पंचेचाळीस हजारच्या वर असणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी सविस्तर जाहिरात समजून घेणं गरजेचं आहे. तर पात्रता आहे फक्त दहावी पास तुम्ही असणं गरजेचं आहे. फक्त दहावी पास असेल आणि जर तुमच्याकडं L M V L M V licence आणि एच एम व्ही या दोन्ही लायसनपैकी जर तुमच्याकडं कोणतं लायसन असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यासोबतच तुम्हाला तीन वर्षाचा ड्रायव्हिंगचा कार ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तुम्हाला मराठी वाचता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी पहा लेखी परीक्षा. लेखी परीक्षा तुमची वीस गुणाची असणार आहे. उत्तीर्ण होण्यासाठी तुम्हाला एकूण सात गुण असणं गरजेचं आहे. लेखी परीक्षेचा जो सिलेबस असेल तर तो वाहनाची देखभाल, किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान तुम्हाला आहे का, संबंधित शहर म्हणजे मुंबई, नागपूर, औरंगाबाद शहर याविषयीची जी काही महत्त्वाची स्थळे आहेत आणि रस्त्याविषयी तुमची माहिती असेल आणि सामान्य ज्ञानाविषयी माहिती असेल. जर तुम्हाला लेखी परीक्षेची जर भीती जर वाटत असेल, लेखी परीक्षेमध्ये जर तुम्हाला जर पैकीच्या पैकी जर मार्क्स हवे असतील तर आपण लेखी परीक्षेसंदर्भाची बॅच सुद्धा जॉईन केली आहे. वीस गुणासंदर्भाची लेखी परीक्षेची आपण परिपूर्ण बॅच लॉन्च केली आहे. एकशे नव्याण्णव रुपये देऊन तुम्ही या ठिकाणी ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे, तर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपयाची बॅच परचेस करू शकता. या बॅचमध्ये आपण संपूर्ण यांनी जो सिलेबस दिला आहे म्हणजे वाहनाची देखभाल असेल, किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान असेल, संबंधित शहर म्हणजे मुंबई असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल या संदर्भाची संपूर्ण माहिती असेल, स्थळं असेल याची संपूर्ण माहिती असेल, सामान्य ज्ञान असेल आणि सर्वात महत्त्वाचं सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जो वाहन चालक पदासंदर्भाचा जो पेपर झाला होता तर तो पेपर सुद्धा तुम्हाला आपल्या बॅचमध्ये मिळेल. म्हणजे तुम्हाला एक प्रकारचा अंदाज येईल की कशा प्रकारचे प्रश्न येतात, काय नाही याची संपूर्ण माहिती येईल. त्यामुळे तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता त्यासोबतच तुम्हाला जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला दहा गुण दिले जातील. मोटार वाहन म्हणजे आर टी ओकडून तुमची या ठिकाणी दहा गुणाची टेस्ट होईल, ड्रायव्हिंग टेस्ट होईल, त्यानंतर तुमची मुलाखत होईल. एकूण पन्नास गुणापैकी जास्तीत जास्त जेवढे मार्क मिळतील त्यानुसार तुमचं सिलेक्शन होईल. खऱ्या अर्थानं तुमचे लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला जर वीस पैकी वीस गुण मिळाले तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी किंवा आर टी ओ ड्रायव्हिंगसाठी या ठिकाणी बोलवलं जातं. त्यामुळे तुम्ही वीस गुणाची परफेक्ट तयारी करा. जर आपली बॅच जर तुम्ही जॉईन केली तर तुम्हाला परफेक्ट वीस पैकी वीस गुण मिळतील. त्यामुळे तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी हे आपलं Digital JK प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आता अनुभव प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढणार, बरेचसे विद्यार्थी मेसेज करतो सर अनुभव प्रमाणपत्र आम्ही कशा प्रकारे काढावं. तर हा अनुभव प्रमाणपत्राचा एक फॉर्मॅट आहे, आपण तयार केलेला हा फॉर्मॅट आहे. या फॉर्मॅटमध्ये जर तुम्ही अनुभव प्रमाणपत्र संबंधित डिपार्टमेंटकडून म्हणजे ज्या डिपार्टमेंटला तुम्ही तीन वर्ष काम केलेलं आहे तर त्या डिपार्टमेंटकडून तुम्ही या ठिकाणी हे अनुभव प्रमाणपत्र काढू शकता. हे अनुभव प्रमाणपत्र झेरॉक्स काढून घेऊ शकता किंवा टाईप करून त्यांच्या लेटर पॅडवर तुम्ही घेऊ शकता. तर त्या ठिकाणी पहा, अनुभव प्रमाणपत्र L M V H M V म्हणजे मोटार व्हेकल म्हणजे लहान मोटार व्हेकल असेल किंवा हेवी असेल या संदर्भाचं हे प्रमाणपत्र आहे. तर या ठिकाणी पहा, प्रमाणित करण्यात येते की श्रीमती किंवा श्री यां तुमचं या ठिकाणी नाव असेल, वडिलाचं पतीचं नाव या ठिकाणी तुमचं येईल, म्हणजे तुमच्या वडिलाचं नाव येईल, तर वडिलाचं नाव या ठिकाणी टाका आणि तुमचा पूर्ण पत्ता या ठिकाणी टाका. त्यानंतर तुमचा या ठिकाणी जो पिनकोड असेल तो पिनकोड टाका. त्यानंतर वाहन परवाना क्रमांक म्हणजे तुमचं जे लायसन असेल तो लायसनचा या ठिकाणी तुम्हाला नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, हे आमच्या संस्था कंपनी मालकाचे नाव, तुम्ही ज्याच्याकडे काम करत होता, तुमची संस्था होती, कंपनी होती किंवा मालकाचे नाव होते तर त्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी सविस्तरमध्ये टाकायचं आहे.
जे काही ट्रान्सपोर्ट असेल, जे काही नाव असेल, कंपनी असेल, गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल, तशा प्रकारे या ठिकाणी सविस्तर माहिती टाका. कोणत्या दिनांकापासून ते या दिनांकापासून ते या दिनांकापर्यंत या कालावधीत तीन वर्ष दोन महिने दोन दिवस किंवा चार वर्ष पाच महिने दोन दिवस अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही वर्ष, महिने, दिनांक वाहन चालक म्हणून कार्यरत होते. सदर कालावधीत त्यांनी पुढील प्रकारची वाहने चालवण्याचा अनुभव घेतलेला आहे. तर यापैकी तुम्ही कोणते वाहन चालवले, लाईट मोटर व्हेकल चालवलेलं आहे किंवा हेवी मोटर व्हेकल चा-, चालवलं आहे, तर ते या ठिकाणी तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे. त्यानंतर त्यांचे कामकाज प्रामाणिक, शिस्तबद्ध, समाधानकारक होते. त्यांच्यावर कोणतीही शिस्तभंगाची किंवा अपघाताची नोंद नाही. हे प्रमाणपत्र त्यांच्या विनंतीनुसार या ठिकाणी देण्यात येत आहे. अशा प्रकारचं हे तुम्हाला प्रमाणपत्र त्यांच्या लेटर पॅडवर किंवा याच्यावर तुम्हाला टाईप करून किंवा हेच झेरॉक्स काढून तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी तुमचं स्थळ, तुमचं प्रमाणपत्रात दिलेलाचा दिनांक, त्यांचा सिक्का, त्यानंतर सही, त्यांचं पूर्ण नाव, त्यांचा मोबाईल नंबर, संस्थेचं किंवा त्या मालकाचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. सिक्का, गोल सिक्का असेल तरी चालते, आडवा सिक्का असेल तरी चालते, पण सिक्का असणं मॅन्डेटरी आहे. तर अशा प्रकारे हे अनुभव प्रमाणपत्राचा फॉर्मॅट होता. हा जर फॉर्मॅट तुम्हाला हवा असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल आणि व्हॉट्सअपला शेअर केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र हे प्रमाणपत्र तुम्हाला दोन व्यक्तीकडून घ्यायचं आहे. दिनांक कोणत्या तारखेनंतरचं असावं, तर आठ डिसेंबर ही आपली जाहिरात प्रकाशित झालेली तारीख आहे. त्यानंतरचं पाच जानेवारीपर्यंत या कालावधीमध्ये प-, पाच जानेवारीपर्यंत या ठिकाणी हे प्रमाणपत्र दोन व्यक्तीकडून, याच्या दोन झेरॉक्स काढायच्या आणि दोन वेगवेगळ्या व्यक्तीकडून जे की तुमचे नातलग नाहीत अशा व्यक्तीकडून हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीचं या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन भरायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरताना सुद्धा हीच इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. नाव, सही, व्यवसाय, पत्ता ही संपूर्ण इन्फॉर्मेशन भरायची, त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला भरायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं या व्यक्तीचं किंवा हे प्रमाणपत्र तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस लागणार आहे. त्यामुळे अनुभव प्रमाणपत्र जपून ठेवा. आणि जे विद्यार्थी बरेचसे मेसेज करत होते की सर आम्ही जॉब केलेला आहे, आमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र आहे, पण आमच्याकडे सॅलरी स्लिप नाही, आम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देत नव्हते, तर तुम्ही त्यांच्या लेटर पॅडवर एक्सेल शीटच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा सॅलरी स्लिप तयार करू शकता आणि त्याच्यावर सुद्धा सही सिक्का घेऊन ते प्रमाणित करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे वाहन चालक या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण हे व्हिडिओ होता, जे की तुम्हाला या प्रमाणपत्राच्या माध्यमातून दहा गुण दिले जातील. त्यामुळे हे प्रमाणपत्र इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक काढा. त्यानंतर ज्यांना लेखी परीक्षेची भीती वाटते तर त्यांनी आपली ही बॅच जॉईन करू शकता. बॅचमध्ये तुम्ही चेक करू शकता कशा प्रकारचे आपण क्वेश्चन सुद्धा सेट केले आहेत. बरेचसे विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळत आहेत. ज्यांना जोपर्यंत तुम्हाला वीस पैकी वीस मार्क मिळत नाही तोपर्यंत तुमचा रिझल्ट येणार नाही. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जॉईन करण्यासाठी म्हणा किंवा तुम्हाला जर प्रमाणपत्राची जर पी डी एफ हवी असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपल्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.